ताज्या बातम्या पाहण्यासाठी 4K चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
नमस्कार, मी गौरव जागेदार आणि आपण पाहतात 4K channel. आज 1 मे म्हणजे महाराष्ट्र दिवस आणि कामगार दिवस. आज 1 मे या दिवशीच कामोठेमध्ये निर्भय फोरम या सामाजिक 4 वर्षापूर्वी निर्भय फोरम या सामाजिक संस्थेची स्थापना झाली होती आणि त्यांची स्थापना नाना नाना जरग यांनी केली होती आणि त्यांनी एक छोटंसं एक रूप लावलं होतं. आज 4 वर्षानंतर त्याचा वटवृक्ष झालेला आहे. तर नानासाहेब आपल्याबरोबर आहेत. काय सांगणार साहेब आजच्या या दिवसाबद्दल?
हा वटवृक्ष आम्ही मागल्या 4 वर्षापूर्वी सरकारी नोंदणी केली. तसं आम्ही गेले 7-8 वर्ष झालं काम करतो आणि सर्व सेक्टरमधील लोक, पहिले सुरुवातीला आम्ही एक 10-20 लोक जमा झालो. तेव्हापासून आम्ही जी सुरुवात केली तर आज जवळजवळ 600 ते 700 लोकांचा आमचा हा ग्रुप आहे व हा हळूहळू आमचा विस्तार त्याचा होत चाललेला आहे.
प्रत्येक सामाजिक क्षेत्रामध्ये पाठीमागे कोणाचा तरी हात असतो. आपल्या पाठीमागे कोणाचा हात आहे, आशीर्वाद आहे?
आमच्या पाठीमागे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब व आमचे आधारस्तंभ के के म्हात्रे साहेब या दोन्ही मान्यवरांचा आमच्या पाठीमागे भक्कमपणे हात आहे. त्यामुळे आमची संस्था चांगल्या स्वरूपात नावारूपाला येत आहे व आम्हालाही काम करताना ऊर्जा भेटत आहे.
आपल्या संस्थेचे किती सदस्य आहेत?
आमच्या संस्थेचे 780 सदस्य आहेत सगळे.
किती कामोठ्यामध्ये सोसायटी आपल्या संस्थेबद्दल जोडलेल्या आहेत?
कामोठ्यामधील 203 सोसायट्या आमच्या ह्या संस्थेशी जोडलेल्या आहेत आणि काही सोसायट्या खंदा कॉलनी, नवीन पनवेल इकडल्याही भागातल्या सोसायट्या आमच्या या संस्थेशी जोडल्या गेलेल्या आहेत.
आपण असे काय कार्यक्रम राबवता की लोक आपल्याकडे येतात, सोसायटी वगैरे आपल्याकडे येतात?
आम्ही कार्यक्रम आतापर्यंत कार्यक्रम आम्ही घेतलेले, मेडिकल कॅम्प घेतो आम्ही दरवर्षी. आमचे वर्षातून एक 2-3 मेडिकल कॅम्प असतात, आधार कार्ड कॅम्प असतो, परत महानगरपालिकेचा आता छातीचा एक्सरेचा कॅम्प आम्ही मागल्या 1-2 महिन्यात आयोजित केला होता. गेल्या 12 तारखेला आम्ही आधार
पहिल्यापासून बोला, आपल्या संस्थेचे काय आपण सामाजिक उपक्रम राबविता?
आमच्या संस्थेमार्फत आम्ही गेल्या 4-5 वर्षापासून जेव्हा कोविडची महामारी होती त्या टायमाला पहिले वॅक्सिनचा कॅम्प आम्ही पहिल्यांदा घेतला संस्थेमार्फत. परत ज्या ज्या लोकांना बेड अवेलेबल होत नव्हते त्या लोकांसाठी बेड अवेलेबल केले. त्यानंतर हळूहळू ही संस्था वाढत चालली की त्यानंतर स्वच्छता मोहीम, महात्मा गांधी जयंतीला स्वच्छता मोहीम असते, होळीचे कार्यक्रम असतात, महिलांसाठी कार्यक्रम असतात, महानगरपालिकेचे काही डॉक्टर टीम आम्ही आणून त्यांचे कार्यक्रम उपक्रम राबवतो. आत्ताच मागल्या 2 महिन्यापूर्वी छातीचा एक्सरे हा एक कार्यक्रम आम्ही मोठा राबवला होता. आत्ता गेल्या 12 तारखेला आधार कार्ड कॅम्प आमचा या संस्थेमार्फत झाला. आणि
कामोठेमध्ये मुख्य आजकाल दोन समस्या खूप सतावतात लोकांना, एक पाणी समस्या आणि लाईट समस्या. उन्हाळ्याचे दिवस आहेत, सारखी सारखी लाईट जाते खूप ठिकाणी. याबद्दल आपण काय प्रयत्न केलेत?
लाईटीबद्दल तुम्ही म्हणाल तर आम्ही आता आपले कामोठेचे अभियंता पारदे साहेब यांना आम्ही मागील 4 दिवसापूर्वीच निमंत्रण द्यायला पण गेलो होतो आणि आज साहेब स्वतः पारदे साहेब पण इथं आले होते. त्यांना आम्ही या गोष्टीवरून विचारलं गेलं की बाबा लोकांचे प्रॉब्लेम समस्या, तर त्यांनी आपल्याला सेक्टर 25च्या एका प्लॉटबद्दल सांगितलेलं आहे. तो लगेच लवकरच माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हा प्रश्न मार्गी लावतील अशी आम्हा सर्व कामोठेवासियांना अपेक्षा आहे आणि तो लवकरच प्रश्न मार्गी लागेल की जेणेकरून कामोठ्यामधली लाईट जाणार नाही.
पाण्याबद्दल आपण काय सांगणार?
पाण्याची समस्या साहेब, आपल्या आता थोडेच दिवस पाण्याची समस्या राहिलेली आहे, कारण आता आपलं सिडकोचं ऑफिस आहे सेक्टर 21चं, त्याच्या बाजूला आपली पाण्याची टाकी मोठी बनत आहे, ते काम अंतिम टप्प्यात आहे. तर त्यामुळे मला नाही वाटत की पुढल्या 6 महिन्यानंतर आपल्याला काय पाण्याचा प्रॉब्लेम येईल.
आपण सामाजिक कार्य करता करता प्रत्येक सामाजिक कार्यकर्त्याचं स्वप्न असतं की सामाजिक कार्य करता करता राजकीय क्षेत्रामध्ये जावं. लवकरच पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत, तर आपण एवढे मोठे कार्यकर्ता, आपली एवढी प्रसिद्धी आहे, तर भविष्यात आपण नगरसेवक पदासाठी इच्छुक आहात का?
साहेब, आता हा इच्छुक तुम्ही जो प्रश्न विचारला ह्याच्याबद्दल जे काही निर्णय असेल ते सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर व माननीय के के शेठ म्हात्रे हेच घेतील आणि ते जे निर्णय घेतील त्या निर्णयाबरोबर आमची संस्था त्यांच्यासोबत असेल.
पण राजकीय नेत्यांचा निर्णय वेगळे असतात, पण ते सगळं विचारतात की तुम्ही इच्छुक आहात का? तर आपण इच्छुक आहात का?
साहेब, आमचं म्हणणं एकच की आमचा निर्णय जो काही ते आमदार साहेब आणि माननीय के के म्हात्रे साहेब घेतील. इच्छुक कोण नसतो. इलेक्शन लढायला इच्छुक ज्याला त्याला इच्छा असते की बाबा राजकारणात यावं, समाजकारण आधी आपण समाजकारण करतोच, समाजकारण करताना राजकारणात आलं की अजून आपल्याकडून सेवा होत असते. त्यामुळं पण जो काही निर्णय आहे ते सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर व आमचे के के शेठ म्हात्रे हे घेतील.
एक आपल्या संस्थेमध्ये आता बघितलं मी, आपल्या संघटनेमध्ये महिलांची संख्या खूप कमी दाखवते, याबद्दल काय असेल का आणि काय करणार पुढे महिला अधिक येण्यासाठी?
साहेब, महिलांचे तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे. महिला निर्भय सामाजिक संस्था म्हणून एक ग्रुप आमचा ऑलरेडी आहे. तर त्या महिलांचा आमची 25 तारखेला एक मीटिंग आहे ठेवलेली आहे सर्व महिलांची. ते काहीतरी 180 महिलांचा ग्रुप आहे. तर लवकरच महिला कशा ऍक्टिव्ह होतील ह्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
ठीक आहे. हे होते निर्भय फोरमचे नाना जरंगे.
जरग.
नाना जरंग, ज्यांना सर्वांनी नाना बोलतात, तर यांनी खूप छान माहिती दिली आपल्या संघटनेबद्दल, संस्थेबद्दल आणि आपल्या भावना पण व्यक्त केल्या. तर मी गौरव जागीरदार, 4K channel तर्फे कामोठे इथून पुढील वाटचालीसाठी आपल्याला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.